नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आजचं जे नववं ग्रामीण साहित्य संमेलन आहे त्याचं औपचारिक उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो पुन्हा एकदा. अत्यंत देखणा असा कार्यक्रम म्हणावा लागेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्याचं भाग्य मला मिळालं. त्याचप्रमाणे ही साहित्य नगरीमध्ये साहित्यिकांना त्यांचा त्यांची भाषा, त्यांचं त्यांचं काव्य, त्यांचे विचार ऐकण्याचं सौभाग्य मिळणार आहे आपल्या सगळ्यांना. त्याच्यासाठी पण सुद्धा मी सुभाष लाड सरांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे सगळे म्हणजे ज्येष्ठ मित्र असं म्हणता येतील, विजयजी कोळेकर सर आहेत ज्येष्ठ पत्रकार, त्याचबरोबर प्रकाश देशपांडे आहेत, आमचे कोनकर साहेब आहेत, त्याचप्रमाणे विजयराजे बोधनकर आहेत ठाण्याहून खास आलेले, आणि सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत. एवढं मला असं वाटतं की हे शिवधनुष्य आहे आणि सुभाषजी लाड सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण कौतुक करायला पाहिजे. एक महिन्याभरापूर्वी अचानक ते आमच्या दरोडे गावाला आले आणि त्यांनी ही विनंती केली की तुम्ही या साहित्य संमेलन असं असं आमचा कन्सेप्ट आहे आणि हे नवं साहित्य संमेलन आहे. शिपोशी गावाबद्दल मला खूपच पहिल्यापासून उत्सुकता होती की गाव कसं आहे आणि आठरे सरांबद्दल सुद्धा आणि या शाळेबद्दल सुद्धा खूप ऐकलेलं होतं. तर ती सुद्धा जी एक मनामध्ये गोष्ट होती ती सुद्धा आज पुरी झाली की शिपोशीमध्ये यायला मिळालं. आणि साहित्य संमेलन तिकडचं अंमळनेरचं झालेलं होतं, अखिल भारतीय साहित्य संमेलन. त्याच्यानंतर शिपोशीमधलं साहित्य संमेलन आणि ग्रामीण त्या संमेलनाला खरं जायचं होतं पण व्यवसायाच्या व्यस्ततेमुळे जाता आलं नाही. पण ती भूक सुद्धा इकडे येऊन भागलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा सर्व आयोजकांचे मी धन्यवाद देतो. मराठी भाषेबद्दल आता आपला सत्तावीस फेब्रुवारीला कुसुमाग्रज ही जन्मही असते आणि आपण तो मराठी भाषा दिन म्हणून आपण तो साजरा करतो. मला तर या ठिकाणी मला आम्ही दहावीमध्ये होतो आणि कुसुमाग्रजांची गोदा गौरव नावाची जी कविता होती, तुझं हृदयंगम रवे विहंगम भात सकाळी आळविती तरुतीरीचे पल्लव पण तुम्हाला त्यांना तुझ्या कपाळी टाळ होती, तुझ्या कपाळी कुंकुमवाही बालरवी जणू अरुण करी, जय संजीवनी जननी पयोदे श्री गोदे भव तापहरी. काय वर्णन केलेलं आहे, म्हणजे मराठी भाषेचं जे काही समृद्धी आहे ती म्हणजे आम्ही दहावीमध्ये होतो आणि तेव्हा मला रसग्रहण वगैरे असा विषय असायचा, आता असतो की नाही माहित नाही मला, पण एक एक कविता म्हणजे आणि जे दिग्गज जे लेखक होते, कथाकार होते, कवी होते, तर त्यांचं साहित्याचा आनंद घेता आला. आणि मला असं वाटतं की पितांबरी जे काही आम्ही प्रॉडक्ट बनवतो, आता आमचे जवळजवळ एकसष्ट प्रॉडक्ट आणि एकशे वीस एस के यू असं आम्ही भारतभर सगळीकडे आणि दहा कोटी आमचे ग्राहक आहेत आता, तर त्या ह्याने आपण सगळीकडे पोहोचलेलो. पण त्याच्या मागची जर का प्रेरणा असेल तर ती संत वाङ्मय आणि छत्रपती शिवाजी महाराज हीच आहे. कारण त्याच्याशिवाय एवढं मोठं उद्योग करणं हे मला असं वाटतं अशक्य झालं असतं. कारण तुमच्या आपण काय हे मोठं करायचं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं की हे राज्य व्हावे हे परमेश्वराची इच्छा होती किंवा हे राज्य श्रींची इच्छा होती असं ते नेहमी म्हणायचे. तसं मला सुद्धा वाटतं की हे पितांबरीचं प्रॉडक्ट सगळीकडे पोचावं ही परमेश्वरी इच्छा आहे, संतांचे आशीर्वाद आहेत, म्हणूनच ते केवळ होऊ शकत आहे. आणि सर्व ज्या भगिनी आणि माता आलेल्या आहेत कारण त्या आमच्या मेन सगळ्या ग्राहक आहेत, तर त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो या व्यासपीठावरून. आपण जर का बघितलं तर पितांबरी आणि मराठी ह्याचा खूपच जवळचा संबंध आहे. आणि मराठी भाषेचा मला असं वाटतं की कुठल्या उद्योगाला पुरस्कार द्यायचा असेल तो पितांबरीला द्यायला पाहिजे, कारण पूर्णपणे शंभर टक्के मराठी आम्ही आमच्या कार्यालयामध्ये त्याचा वापर करतो. जसे एक दोन मी तुम्हाला उदाहरण देतो, तुमच्या लक्षात येईल. सगळ्यांना माहिती पितांबरी म्हटल्यानंतर जे स्लोगन आहे, आठवते का कोणाला?
हो, आठवते.
बायको गेली माहेरी काम करी पितांबरी. म्हणजे माहेरपण आणि गृहिणी यांचा जो काही अन्योन्य संबंध आहे तो स्लोगन आपण मराठीतलीच, म्हणजे अगदी ते मराठी कवी आम्ही सगळेजण बसलो होतो आणि आठ दहा दिवस त्याची ब्रेनस्टॉर्मिंग केल्यानंतर किंवा बुद्धी लावल्यानंतर ते निर्माण झाली. दुसरं रुपेरीचं आमचं जे स्लोगन आहे तर चांदीची झीज, म्हणजे आपण एखादा पॉलिश केलं की त्या धातूची झीज होते, तर चांदीची झीज छेचे चांदीचं चीज अशी त्याची आमची स्लोगन होती. पंचरस नावाचं एक आमचं उत्पादन आहे, ते पचण्यासाठीचं सुपारी विरहित आहे. माधव पुजारी, तुम्ही सेल्स सीओ आहेत आमचे, नाही पता होता.
तर ते पचेल तर काम सुचेल असं तसं आहे. म्हणजे पोट जर का तुमचं अस्वस्थ असेल, लोक शांत नसेल तर तुम्हाला सुचत नाही. म्हणजे लेखक, कवी असं सगळे ते कोण मंडळी आहेत त्यांना आम्ही म्हणतो की पचेल तर काम सुचेल, तर पंचारच खा आमचं. अशी सगळी आम्ही आता रुचियाना गुळ पावडर जी आपल्याकडे आपण बनवतो कारखान्यामध्ये, तर ते स्वादाचे मूळ अस्सल गुळ असं त्याचं म्हणजे स्वाद, म्हणजे साखरेला स्वाद नाहीये, साखरेला गोडवा आहे फक्त, आणि गुळामध्ये जो खमंगपणा आहे तो या स्लोगनमधनं आम्ही हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी अनेक जी काही आमची प्रॉडक्ट आहेत त्याच्या खालचे जे काही स्लोगन आहेत आणि त्या एवढ्या चपकल आहेत, जे मराठी भाषेचं जे वैशिष्ट्य आहे की एखाद्या माणसाचं वर्णन, प्रॉडक्ट, जिल्हा, कोणी, तर त्याचं भाषा सौंदर्य आहे, नवरसांनी ती पूर्णपणे दवरलेली भाषा आहे. बऱ्याचदा इंटरव्ह्यू घेण्याचा ज्येष्ठ लोकांना सुद्धा माझा माझा प्रयत्न आमचा असतो आणि त्याच्यामध्ये मी स्वतः बसतो. तर अर्धा इंटरव्ह्यू इंग्लिश इंग्रजीमध्ये झाल्यानंतर मी त्यांना मराठीमध्ये प्रश्न विचारतो, कारण त्यांनी लिहिलेलं असतं बायोडाटामध्ये की हिंदी, मराठी आणि इंग्रजी ह्या भाषा मला येतात. कारण पितांबरीचं आमचं कल्चर आहे पूर्णपणे मराठी आणि महाराष्ट्रीयन आहे. तर त्याला जर का मराठी भाषा बोलता येत नसेल, त्याला जर का मराठीमध्ये कम्युनिकेट करता येत नसेल तर आमच्याकडे काम करू शकत नाही. त्यामुळे त्याला ते मराठी कंपल्सरी आलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ते कुठले टेक्निकल प्रश्न असू देत, काही एखादं उत्पादन पण डॉक्टरेट झालेले सुद्धा कोणी असतात, म्हणजे सोनाली गायकवाड म्हणून आहे, तिचा इंटरव्ह्यू सुद्धा मी मराठीमध्येच घेतला. आणि तिला विचारलं की बा तू डाळिंबाच्या जे काही संशोधन केलं होतं डाळिंबाचं, ते काय केलं होतंस ते मला सांग, तुला अडचण आली तर इंग्लिशमध्ये बोल तू मध्ये मध्ये, पण तुला मराठीमध्येच उत्तर द्यायला लागेल. आणि मला असं वाटतं की एच आर असेल किंवा प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आहे, सगळी डिपार्टमेंट आमच्यामध्ये आहे, पण सगळ्यांना मराठीला आपण प्राधान्य देतो आणि कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. एक्सपोर्ट असेल किंवा इतर भाषिक लोक असेल त्यांच्याशी अर्थातच हिंदी आणि इंग्रजीमध्ये संवाद साधला जातो, पण नव्वद टक्के वेळा मराठी आम्ही जपत असतो आणि त्याचा वापर केला जातो. आमच्याकडे ऑफिसमध्ये वाचनालय सुद्धा आहे, देशपांडे सर आहे तिकडे, आणि ते जे रानडे जे आहेत आपले नाशिकचे, त्यांची ती फिरती पेट्या आहेत, त्याचं संचालन सुद्धा आम्ही पितांबरीच्या मार्फत आम्ही ठाण्यामध्ये करतो. लहान मुलांसाठी तर साहित्य संमेलन पण घेतलं जात होतं, ते काही कारणाने तर बंद झालं. आणि संमेलनाध्यक्ष पण मुलं, सूत्रसंचालन मुलं, लेखक कवी मुलं, अशा प्रकारचं ते वेगळं आगळ वेगळं एक हे होतं. तर तसं परत जर का कोणाला करायचं असेल तर पितांबरीचा सपोर्ट, त्यांना सहभाग त्याच्यामध्ये नक्की असेल.
आणि ही जी काही एक आपण बघतो की आपण वेगवेगळे प्रश्न समाजातले बघतो की निराश झालेल्या माणसांना पुन्हा मनाली उभारी द्यायचं असेल तरी साहित्य हेच आपल्याला मदत करतं. आपण बघतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी अचानक आपण बघितलं की मावळे, म्हणजे मावळे तर खरे शेतकरी आणि मराठमोळे होते, तर त्यांच्यामध्ये एवढी वीरश्री कुठून आली? तर नक्कीच त्या भाषेच्या आधारेच त्यांनी ती घेतली असेल. आणि तेव्हा आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे, तर अशा प्रकारचं जे काही त्याला जे काही मोटिवेशन मिळालेलं असेल ते सुद्धा याच भाषेतून मिळालं होतं. आणि ज्ञानेश्वरी असेल किंवा दासबोध असेल, हे ग्रंथ सुद्धा मराठीमध्येच मुळेच निर्माण झाले. तर मला असं वाटतं कधी प्रेरणादायी जे काही गोष्ट असेल तर उद्योग करत असताना काही आलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे तर आमच्यासाठी आणि त्यांचं अष्टप्रधान मंडळ, मी अनेक वेळेला कार्यक्रमांमध्ये जातो तर तिथे मुद्दामून उल्लेख करतो की शिवाजी महाराजांची जी साडेतीनशेवी आता हिंदू साम्राज्य दिन आपण म्हणतो तो साजरा आपण करतोय, आमची जी डायरी आहे ती पण छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित आहे आणि त्यांचं आणि उद्योगाचं कसं नातं आहे असं आम्ही ते सांगण्याचा डायरीमधून प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारचं हे मराठी साहित्य आहे. तर थोडंसं असं वाटतं की मराठी आपण लोक हे गावापुरते, आपल्या नाक्यापुरते, म्हणजे दादरचा माणूस चौपाटीवरनं बाहेर जात नाही, गिरगावचा माणूस त्याच्या नाक्यावरून जात नाही, आमच्याकडचा गोखले रोडमधनं बाहेर जात नाही किंवा तलावपळीमध्येच फिरत राहतो किंवा डोंबिवलीचा फडके रोड. तर आपण त्याच्यातून बाहेर आलं पाहिजे. नक्कीच आपल्यामध्ये क्षमता आहे, तर आपल्यामध्येच गुंतून न जाता जसं भगवान श्रीकृष्ण गोकुळातून बाहेर पडले आणि ते मोठे झाले, तर ही साहित्याचा आधार घेऊन आपण आपल्या क्षेत्रामध्ये नक्की कर्तृत्व गाजवू शकतो. आज आपल्याला सगळ्या साहित्यिकांचे विचार, कविता आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि आपल्या मनाला, आपल्या गावाला, कोकणाला पुन्हा एकदा त्याचं पुनरुत्थान आपलं करण्याची संधी मिळते. मी आयोजकांचा यामुळे एकदा पुन्हा त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.